अंबा आली दुर्गा आली माझ्या घराला, अंबा आली दुर्गा आली माझ्या घराला. आनंद झाला हो माझ्या मनाला, आनंद झाला हो माझ्या मनाला. तुझ्या सेवेत झाले मी दंग, तुझ्या भजनाचा लागला छंद. हो तुझ्या सेवेत झाले मी दंग, तुझ्या भजनाचा लागला छंद. पाहू कुठे कळे नाही कंठ दाटला, पाहू कुठे कळे नाही कंठ दाटला. आनंद झाला हो माझ्या मनाला, आनंद झाला हो माझ्या मनाला. अंबा आली दुर्गा आली माझ्या घराला, अंबा आली दुर्गा आली माझ्या घराला. आनंद झाला हो माझ्या मनाला, आनंद झाला हो माझ्या मनाला. हो रात्रंदिवस करते मी धावा, तुझे चरण दाखव मला. रात्रंदिवस करते मी धावा, तुझे चरण दाखव मला. हळदी कुंकवाचे ताट आणले पूजेला, हळदी कुंकवाचे ताट आणले पूजेला. आनंद झाला हो माझ्या मनाला, आनंद झाला हो माझ्या मनाला. अंबा आली दुर्गा आली माझ्या घराला, अंबा आली दुर्गा आली माझ्या घराला. आनंद झाला हो माझ्या मनाला, आनंद झाला हो माझ्या मनाला. दासी विनविते या दुनियेसी, ध्यान ठेवा ना आई चरणासी. दासी विनविते या दुनियेसी, ध्यान ठेवा ना आई चरणासी. खणा नारळाची ओटी आणू आईला, खणा नारळाची ओटी आणू आईला. आनंद झाला हो माझ्या मनाला, आनंद झाला हो माझ्या मनाला. अंबा आली दुर्गा आली माझ्या घराला, अंबा आली दुर्गा आली माझ्या घराला. आनंद झाला हो माझ्या मनाला, आनंद झाला हो माझ्या मनाला.